सावित्रीच्या लेकी आम्ही ज्योतिबांचे विचार फुलवू. हो, सावित्रीच्या लेकी आम्ही ज्योतिबांचे विचार फुलवू. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही सावित्रीचे गुणगान गाऊ. सावित्रीच्या लेकी आम्ही सावित्रीचे गुणगान गाऊ. फुले आमचे पिता क्रांतिबा, सावित्री ही अमुची माता. हो, फुले आमचे पिता क्रांतिबा, सावित्री ही अमुची माता. आम्ही लेकरे फुले फुल्यांचे, आम्ही लेकरे फुले फुल्यांचे, विचार धन हे जगभर नेऊ. सावित्रीच्या लेकी आम्ही सावित्रीचे गुणगान गाऊ. शक्ती आमुची मा सावित्री, ओळख अमुची मा सावित्री. ओ, शक्ती आमुची मा सावित्री.
आणि उपस्थित सर्व सावित्रीच्या लेकी आणि सर्व विद्यार्थी वर्ग, सर्वप्रथम मी आपणास क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त शुभेच्छा देते. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की पूर्वीच्या काळी महिलांना, मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता. पण आज जर आपण पाहिलं तर असं कुठलंही क्षेत्र नाही की जिथं महिला आघाडीवर नाहीत.
आज प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये टॉपर सुद्धा मुलीच असतात. मुलं कमी ना कमी आहेत असं माझं बिलकुल म्हणणं नाही. सांगायचा उद्देश एकच की मुलं आणि मुली आज बरोबरीने प्रत्येक क्षेत्रामध्ये यश संपादन करत आहेत आणि महिला सुद्धा तितक्याच कौशल्यतेने आपल्या जबाबदाऱ्या उत्तमरित्या पार पाडत आहेत. सावित्रीबाई फुलेंनी महिलांच्या शिक्षणासाठी जो लढा दिला त्याचा आपण म्हणजे विचार सुद्धा करू शकत नाही की त्यावेळी त्यांनी काय कष्ट सोसले असतील. पण आपण एकच करू शकतो, जर आपल्याला त्यांचा लढा व्यर्थ जाऊ द्यायचा नसेल तर आपण खूप शिकायचं आणि आपण जे क्षेत्र निवडू त्या क्षेत्रामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करायचं, आपल्या शिक्षकांचं, आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं. आता तुम्हाला माहिती आहे, आपल्या आजूबाजूला तुम्हाला खूप शिक्षणाच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत, पण योग्य मार्ग हा तुमचा तुम्हालाच निवडायचा आहे, योग्य क्षेत्र निवडायचं आहे. कोणीतरी दुसरं करतंय किंवा कोणतरी फक्त सांगतंय म्हणून नाही करायचं. तुम्हाला स्वतःला शोधा, तुम्ही तुमचा म्हणजे तुम्हाला कशाची आवड आहे स्वतःला ओळखून, स्वतःला शोधून योग्य त्या क्षेत्राची निवड करा आणि मग त्या ध्येयाच्या मागे इतक्या झपाट्याने लागा की मग तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही तुमचं ध्येय प्राप्त करण्यापासून. कधी कधी तुम्हाला अपयश सुद्धा येईल याच्यामध्ये, पण अपयशाने अजिबात खचून जायचं नाही. तुम्ही ट्वेल्थ फेल पिक्चर पाहिलाय का? पाहिलाय कुणी? बरं, ट्वेल्थ फेल मध्ये एक I P S ऑफिसरची खरी स्टोरी आहे ती. त्याच्यामध्ये परिस्थिती म्हणजे परिस्थितीनी खचून न जाता त्यांनी कसं परिस्थितीवर मात करून यश खेचून आणलं त्याच्याबाबत ती एक स्टोरी आहे. तर तुम्ही बघा नक्की, एक खूप प्रेरणादायी असा मूवी आहे तो. आता त्यावरून मी तुम्हाला सांगते की मला आठवते ज्यावेळी मी म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी करत होते, म्हणजे आता माझं एज्युकेशनल बॅकग्राऊंड जर पाहिली तर शालेय जीवनामध्ये माझा टे टेन्थ आणि ट्वेल्थला बोर्ड रँक होता. त्याच्यामुळे मग मी त्याच वेळी ठरवलं होतं की आपल्याला स्पर्धा परीक्षा करायच्या आहे, म्हणजे स्पर्धा परीक्षेतून I S officer बनायचं. म्हणून मग मी दोन हजार अकरा साली पहिल्यांदा युपीएससीचा पहिला अटेम्प्ट दिला. आणि त्यावेळी आपण अशा आविर्भावात असतो की प्रिलिम तर आपण बाबा इझिली क्लिअर करून घेऊ. आणि मला अपयशाचा पहिला झटका बसला तो त्याच वेळी. माझी युपीएससी दोन हजार अकराची पहिली प्रिलिम फेल गेली. तोपर्यंत आयुष्यात कधी मी अपयश पाहिलं नव्हतं आणि अचानक अपयश आलं, पचनी पडत नव्हतं, काय करावं कळत नव्हतं. पण त्याच्यातूनच स्वतःला सावरलं आणि युपीएससी दोन हजार बाराचा दुसरा अटेम्प्ट दिला. आणि त्याचवेळी एमपीएससी दोन हजार बारा तोही पहिलाच अटेम्प्ट, म्हणजे एमपीएससीचा पहिलाच होता तो, युपीएससीचा दुसरा अटेम्प्ट होता. आणि त्या दोन्ही अटेम्प्टमध्ये सुद्धा मी फेल झाले होते. म्हणजे त्यावेळी असं झालेलं की माझ्या समोरचे आता सगळे मार्ग बंद झाले, मी करू काय? एकतर मी स्पर्धा परीक्षा करायच्या म्हणून मी आर्ट्स साईड निवडलेली होती, पॉलिटिकल सायन्समधून माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्याच्यामुळे मला इतर मार्ग फारसे उपलब्ध नव्हते करिअरच्या दृष्टीने सुद्धा.
पण त्यावेळी ठरवलं स्वतःला की आता आर या पार, खूप अभ्यास करायचा, म्हणजे आता आपल्याला काही करून क्लिअर करायचंच आहे. त्यावेळी मी पूर्ण म्हणजे मैत्रिणी, नातेवाईक, लग्नकार्य, फिरणं, पिक्चर सगळं सोडून दिलं आणि लायब्ररी जॉईन केली. सकाळी सात ते रात्री नऊ पूर्ण वेळ फक्त अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट केलं आणि त्या प्रयत्नांचं चीज झालं ते म्हणजे एम पी एस सी दोन हजार तेरा, म्हणजे दुसरा अटेम्प्ट जो होता माझा एम पी एस सीचा, त्यावेळी मला ही क्लास वनची, ही म्हणजे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी आहे, याच्या आधी मी दोन हजार चौदाचं जॉईनिंग आहे माझं, तेराची परीक्षा होती ती, तर दोन हजार चौदा तेरामध्ये मला त्या परीक्षेमधून मला क्लास वन ऑफिसरची उपमुख्य कार्यकारी अधिकारीचं पद मिळालं. आणि दोन हजार पंधराचं जॉईनिंग डेप्युटी कलेक्टर चौदाची एक्झाम होती ती, त्याच्यामध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून माझी निवड झाली. तर आपले प्रयत्न कधीच वाया जाऊ जात नसतात आणि म्हणून सगळ्या तुमच्या विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं आहे की आपण जिद्दीनं, चिकाटीनं, प्रामाणिकपणे जर एखादं ध्येय निश्चित करून त्याच्या पाठलाग केला ना, तर आपण खूप अविरत प्रयत्न केले तर नक्की आपल्याला यश मिळतं. आणि तुम्हाला सगळ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही खूप अभ्यास करणार आहात. मी आता पाहिलं शाळेमध्येही आम्ही राऊंड घेतला, तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहे, एवढ्या चांगल्या शाळेमध्ये तुम्ही शिक्षण घेतात आहात आणि त्याचबरोबर शिक्षणाबरोबरच तुमचं ऑलराऊंड डेव्हलपमेंट कशी होईल त्या पद्धतीने या शाळेमध्ये सगळेच जण, सगळे शिक्षक सुद्धा प्रयत्नशील आहेत. मागे तुमच्यासाठी नवीन ग्राउंड तयार करत आहे, तिथे उंच उडी, व्हॉलीबॉल, कुस्ती, परत रनिंग ट्रॅक, सगळंच म्हणजे तुम्हाला ग्रामीण भागात सुद्धा आजकाल सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहे. तर तुम्ही त्या संधीचा चांगला फायदा करून घ्या. प्रत्येक जणांनी आपापल्या क्षेत्रामध्ये चांगलं, इतकं चांगलं नाव करायचं की आपण म्हणजे स्वतःला एका उच्च स्तरावर नेऊन ठेवायचं, आपल्याला स्वतःला सिद्ध करून दाखवायचंय. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना हीच विनंती राहील की तुम्ही सगळ्यांनी चांगला अभ्यास करा आणि त्याचबरोबर आपल्या स्वतःची पूर्ण म्हणजे सर्वांगीण विकास कसा होईल याच्याकडे लक्ष ठेवा आणि जीव म्हणजे जीवनाचा आनंद घ्या आणि एक चांगला माणूस आपण कसा बनू त्याच्यासाठी प्रयत्नशील राहा. एवढंच बोलून मी थांबते आणि नवनाथ विद्यालयातर्फे मला आज इथे आमंत्रित केलं, तुमच्याशी बोलायची मला संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्या फॅकल्टीचे आभार मानते. धन्यवाद.
आपण सर्वजण इथे आज आपण सर्वजण इथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. पहा, आजच्या या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आदरणीय सौ गौरी सावंत मॅडम, शाळेचे मुख्याध्यापक मस्के सर, त्यानंतर पर्यवेक्षक पेटकर सर, पत्रकार ज्येष्ठ पत्रकार बंधू टेमकर साहेब, त्याचप्रमाणे आपले सांस्कृतिक विभाग प्रमुख स्वप्नील लवांडे सर, जिवडे मॅडम आणि शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण आज सर्वजण येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती साजरी करण्यासाठी इथे जमलेलो आहोत पहा. तर सुरुवातीला मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं अभिवादन करते, त्यांना शतशः नमन करते, कारण त्यांच्यामुळेच आज आपण त्या लढल्या म्हणून आम्ही घडलो, त्या लढल्या म्हणून तुम्ही घडणार आहात. त्यांनी आपल्याला संधी दिली म्हणून आपण घराबाहेर पडू शकलो. पूर्वीची जर परिस्थिती पाहिली आपण तर मुलं आणि मुली असा भेद व्हायचा, मुलींना शिक्षणाच्या संधी नव्हत्या. पण आज केवळ आणि केवळ फक्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज मुलींची संख्या पाहिली तर बऱ्यापैकी पन्नास टक्के किंवा जास्तही मुली असतील पहा. त्याचप्रमाणे व्यासपीठावर पाहिलं तर शिक्षक भगिनी आपल्या भरपूर संख्येने आहेत. एवढ्या चांगल्या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थी मैत्रिणींना आज शिक्षण घ्यायला मिळत आहे, ती संधी उपलब्ध करून दिली, त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांना शतशः नमन करते. असं म्हणतात पहा, बोथ कवी बासी मर्ढेकर म्हणतात, बोथट पुतळे पदपथावरील ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा वांज गोडवे गाऊ नका. म्हणजे ते कवींना म्हणायचं आहे की आपण पाहता आपण अवतीभोवती पाहतो थोर महापुरुष होऊन गेलेले आहेत. ज्या वेळेला त्यांची जयंती पुण्यतिथी असते त्यावेळेला त्यांचे जे पुतळे असतील ते स्वच्छ केले जातात, हारतुरे वाहिले जातात. इतर वेळेला काय होतं, इतर वेळेला तिथे ते मोकाट जनावरांचे आश्रयस्थाने असतात, पक्षी घाण करतात. असं न करता बोथट पुतळे हे पदपथावरील ही थोरांची विटंबना, आपण फक्त त्यांचा कणभर जरी मार्ग अनुसरला, त्यांनी जी शिकवण दिली आहे ती आपण अंगी बाणवली तर मला असं वाटतं तीच खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी आपण जयंती किंवा पुण्यतिथी साजरा केल्यासारखं होईल पहा. आपल्यावर आज जर आपण पाहिलं तर काही मुलांमध्ये न्यूनगंड असतो, मला हे जमणार नाही, मी ते कमी आहे, तो हुशार आहे, असं न मानता न्यूनगंड कधी मनामध्ये ठेवला गेला नाही पाहिजे पहा. तर या ठिकाणी मी एक छोटीशी गोष्ट सांगते. एक फुगेवाला असतो, त्याच्याकडे खूप रंगीबेरंगी फुले फुगे असतात, लाल, निळा, पिवळा, हिरवा असे वेगवेगळे फुलं असतात, फुगे असतात. आणि तिथे एक छोटा मुलगा उभा राहिलेला असतो, तो फुगेवाला फुगे विकत असतो. एक मुलं यायचे, फुग पैसे द्यायचे, फुगे घ्यायचे आणि ते फुगे उंचच उंच आकाशात उडवायचे. ते सगळं पाहून तो मुलगा जवळ येतो, त्या फुगेवाल्याला म्हणतो, त्याचा शर्ट ओढतो आणि म्हणतो, काका काका मला एक विचारायचं आहे. फुगेवाला गोंधळला, काय विचारायचं याला आता मला? काका काका मला एक विचारायचं आहे की जर यामध्ये काळा फुगा सुद्धा तेवढा उंच जाईल का? फुगेवाला सुद्धा विचारात पडतो त्याचा प्रश्न ऐकून. तर फुगेवाला म्हणतो, बाळा फुगा हा त्यातल्या त्याच्या रंगामुळे उडत नाही, तर त्याच्या आतमध्ये जी हवा आहे, वायू आहे, त्यामुळे तो वरती उडत असतो, फुग्याचा रंगाशी काही संबंध नाही. तेव्हा यावरून म्हणजे इथे ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आपण म्हणजे आपली उंची, वय म्हणजे बाह्य रूपाला हे न करता प्रत्येकामध्ये क्षमता असते आणि आपण त्या क्षमतेला आपण खऱ्या अर्थाने ज्या वेळेला शोध घेऊ, आपल्यामध्ये क्षमता आपल्याला ज्या वेळेला कळतील तर खऱ्या अर्थानं तीच आपली यशाची सुरुवात असेल पहा.
मी जिल्हा परिषदेमध्ये विस्तार अधिकारी प्राथमिकमध्ये काम करते. तर गेल्या दहा वर्षापासून माझ्याकडे शिष्यवृत्ती नवोदय परीक्षा हे कामकाज आहे. तर शिष्यवृत्ती आणि नवोदय काय आवश्यकता आहे या परीक्षांची? जर आपण आज पाहिलं तर हे स्पर्धा परीक्षांचं युग आहे पहा. शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षांचं महत्त्व जर म्हटलं तर या परीक्षामुळे काय होतं तर आपली निर्णय क्षमता दृढ होते, आपले तार्किक विचार आपण करू शकतो. त्याचप्रमाणे शिष्यवृत्तीमधून जी फी मिळते किंवा जे बक्षीस मिळतं त्याचा आपल्या शिक्षणाला उपयोग होतो, निर्णय क्षमता वाढते, बौद्धिक क्षमतांचा विकास होतो. त्याचप्रमाणे लॉजिकल रिझनिंग, त्याचप्रमाणे जर नवोदयला निवड झाली तर आपल्याला दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण निःशुल्क मिळतं. जवाहर नवोदय विद्यालयामध्ये निवड झाल्यानंतर कोणतीही फी लागत नाही, काहीच नाही, निःशुल्क असतं आणि दर्जेदार शिक्षण मिळतं पहा. तर ही नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षांची काय आहे तर ही त्यांची गरज आहे. आज खरोखर स्पर्धा परीक्षा आपल्या व्यासपीठावरच मॅडम आहेत पहा, म्हणजे M P S C crack करणं किंवा ही पोस्ट मिळवणं सोपं नाही, खूप कष्ट सोसावे लागतात आणि तेव्हाच कुठेतरी देव पण मिळत असतं पहा, तेव्हाच कुठेतरी हे सगळं होत असतं. तर त्याचप्रमाणे जर आपण म्हणतो की शिष्यवृत्तीमध्ये वाढ झाली तर पूर्वीच्या काळी थोडं काय सांगते फक्त, तर पूर्वी म्हणजे तीन जुलै दोन हजार तेवीस पूर्वी शिष्यवृत्तीला प्रत्येक म्हणजे पाचवीसाठी शंभर रुपये महिना आणि आठवीसाठी दीडशे रुपये महिना, तोच आता तीन जुलै दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार पाचवीला पाचशे रुपये महिना आणि आठवीला साडेसातशे असे पाचवीच्या मुलांना आठवीपर्यंत शिष्यवृ शिष्यवृत्ती मिळते आणि आठवीच्या मुलींना मुलांना दहावीपर्यंत. तर पाचवीला आणि आठवीला पंधरा हजार रुपये ती शिष्यवृत्ती झालेली आहे पहा. तर मला इथे एक विचारायला आवडेल की पाचवीमध्ये ज्यांनी फॉर्म भरले असतील किंवा जे परीक्षेला बसले असतील त्यांनी फक्त हात वरती करा. पाचवीचे किती मुलांनी फॉर्म भरले बरं शिष्यवृत्तीसाठी पाचवी? अच्छा, ओके, हां ओके. आणि आठवी आठवी ठीक आहे. आपली परीक्षा अठरा फेब्रुवारीला आहे, तर सर्वांना त्या परीक्षेसाठी शुभेच्छा आहेत पहा. खूप चांगले मार्क्स मिळवा. आणि जर तुमच्या आता या सर्वांसमोर सांगते, जर राज्य गुणवत्ता यादीमध्ये किंवा जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये जर मुलं आले तर त्यांचा सत्कार करायला मी स्वतः येईल आणि त्या प्रत्येक विद्यार्थ्याला पाचशे रुपये बक्षीस असेल. तेव्हा कारण ही स्पर्धा परीक्षा तयारी मुलांना म्हणजे आता स्पर्धेला ह्या क्षेत्रामध्ये जावं त्या क्षेत्रामध्ये, आपल्याकडे क्षेत्र बरेच असतात पण कुठं जायचं काय याचं एक ध्येय निश्चित करा पहा. ध्येय निश्चित केलं की त्या दृष्टीने वाटचाल करायला, आणि ध्येय निश्चित झालं म्हणजे आपलं झालं किंवा आपल्याला काय व्हायचं हे ठरलं म्हणजे झालं असं होत नाही. तर त्यासाठी कष्ट करावे लागतात, प्लॅनिंग महत्त्वाचं आहे, नियोजन. कोणत्याही कामाचं नियोजन जर असेल, उत्कृष्ट नियोजन जर असेल, तीच आपल्या यशाची पहिली पायरी असते पहा. आणि त्या नियोजनानुसार आपण ते अचीव केलं पाहिजे आणि ते अचीव करण्यासाठी कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे पहा. त्याचप्रमाणे आता कष्ट करण्याची तयारी, तर याबाबत doctor A P J Abdul Kalam sir म्हणतात की सूर्यासारखी जर तुम्हाला चमकायची असेल तर त्यासाठी सूर्यासारखे तळपायला शिका, म्हणजे तेवढी कष्ट तुम्ही सहन करा, सोसा, तरच तुम्हाला त्यामध्ये यश मिळणार आहे पहा. आता हे सर्व करताना फक्त अभ्यास एका अभ्यास एवढंच नाही, बौद्धिक क्षमतांचा विकास झाला ओके तेवढंच नाही. मॅडमने आता सांगितलं, आम्ही ते ग्राउंड वगैरे पाहिलं तर आपल्या सर्वांगीण विकासासाठी खेळ, त्याचप्रमाणे योगासने ह्या गोष्टी आपल्या आरोग्याचीही काळजी घ्या पहा आणि त्याचप्रमाणे सर्वांगीण विकास तुमचा झाला पाहिजे. एकविसाव्या शतकातील जी ध्येय कौशल्य आहेत ती अचीव करण्यासाठी आपल्याला सर्वांगाने आणि सर्वांग सर्व निकषावर उतरलं पाहिजे पहा. तर या ठिकाणी त्याचप्रमाणे सर्वांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी एक धन्यवाद म्हणजे हे करते, अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे नवोदय परीक्षा आहे, नवोदयला किती मुलं बसलेत बरं? नवोदयला ठीक आहे, ठीक आहे, चांगले पहा. नवोदयलाही तुमचं निवड होऊ द्या, नंबर लागू द्यात पहा, त्यांनाही आपण बक्षीस देऊयात. तर त्याच त्याचप्रमाणे पहा, आता जिल्हा परिषदेमध्ये आपण या वर्षीपासून तिसरी आणि चौथीसाठी पुस्तिका बनवल्यात पहा. आदरणीय आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब माननीय रेकर साहेब यांच्या प्रेरणेने आणि यांच्या मार्गदर्शनाने, त्याचप्रमाणे आदरणीय पाटील साहेब, आदरणीय कडू साहेब, शिक्षणाधिकारी प्राध्य प्राथमिक माध्यमिक यांच्या मार्गदर्शनाने आपण इयत्ता तिसरी चौथीपासूनच या वर्षीपासून आपण शिष्यवृत्ती आणि नवोदयची तयारी सुरू केलेली आहे. त्यासाठी आपण प्रायमरी स्तरावर, प्राथमिक स्तरावर तिसऱ्या आणि चौथीपासूनच म्हणजे तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी प्रत्येक वर्गासाठी सकाळी साडेनऊ ते साडेदहा आपण जादा तासिकेचं नियोजन केलेलं आहे. आणि त्यानुसार जर आप आपण जर तिसरीपासूनच जर मुलांना स्पर्धा परीक्षेचं जर त्यांच्यासमोर आपण ठेवलं की तुम्ही हे करू शकता वगैरे, तर निश्चितच आपली जी पुढची बॅच येणार आहे पाचवी आठवीची तीही त्याच तोडीची असेल पहा आणि त्यांना त्या क्षमता अगोदरच प्राप्त झालेल्या असतील. यावर्षी आपण चाळीस सराव जिल्हा स्तरावरून चाळीस सरावांचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे तीन ऑनलाईन सराव आपण घेतलेले आहेत आणि विशेष म्हणजे यावर्षी आपण एक डिसेंबरला एक परीक्षा घेतली सर्व माध्यम सर्व व्यवस्थापनाच्या मुलांची आणि त्यातून आपण पाचवीचे दीडशे मुलं आणि आठवीचे दीडशे मुलं यांच्यासाठी सकाळी सात ते आठ पाचवी आणि संध्याकाळी सात ते आठ आठवी असं एक जादा तासांचं नियोजन केलेलं आहे पहा. आता आपल्या शाळेमध्ये जे पाचवीचे आणि आठवीचे मुलं आहेत, मी सरांकडून ते नाव वगैरे घेते, नंबर मिळाले तर तुम्हालाही त्या वर्गाला मोफ मोफत आहे तो वर्ग, निशुल्क आहे. आणि त्या वर्गामध्ये विशेष असं आहे की कोल्हापूर, अहमदनगर, ठाणे, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील तज्ज्ञ शिक्षकांमार्फत त्या मार्गदर्शन वर्गामध्ये मार्गदर्शन केलं जातं पहा. तर तुम्हालाही त्या इच्छा असेल तर आपण त्या ग्रुपला तुम्हाला ॲड करूयात पहा. सकाळी पाचवीचा असतो सात ते आठ आणि संध्याकाळी सात ते आठ आठवीचा असतो. तर असे शहात्तर तासिकांचं आपण नियोजन केलेलं आहे. अठरा फेब्रुवारीला परीक्षा आहे, तर सर्वांना या परीक्षेसाठी एक शुभेच्छा देते. संयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद सर्वांना. Thank you so much.
जिल्ह्याचे आदरणीय उपजिल्हाधिकारी सौ गौरी सावंत, त्याचप्रमाणे आपल्या जिल्हा परिषद अहमदनगर या जिल्हा परिषदेच्या उपशिक्षणाधिकारी आदरणीय कुलट मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, सर्वात प्रथम मी क्रांतीज्योती सावित्रीबाईंना अभिवादन करतो आणि आज आपल्यासमोर एक चांगला दुग्ध शर्करा योग आलेला आहे. आपल्या जिल्ह्याच्या कर्तबगार अशा उपजिल्हाधिकारी आदरणीय गौरी सावंत, त्याचप्रमाणे उपशिक्षणाधिकारी आदरणीय कुलट मॅडम, या दोनही महिला आहेत, सावित्रीच्या लेकी आहेत आणि आपल्या विद्यालयामध्ये येऊन आपल्या सर्व सावित्रीच्या लेकींना मार्गदर्शन त्यांनी दिलेलं आहे. त्यांच्या वतीने देऊ का मी यांना? अरे देऊ का? होणार का तुम्ही अधिकारी? हा, तर यांच्या वतीने मी मॅडम तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो आणि आमची मुलं चांगला अभ्यास करतील, चांगलं ज्ञान संपादन करतील आणि आपल्यासारखं होण्याचा प्रयत्न करतील. आपल्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावित्रीच्या लेकी आम्ही ज्योतिबांचे विचार फुलवू. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही सावित्रीचे गुणगान गाऊ. सावित्रीच्या लेकी आम्ही सावित्रीचे गुणगान गाऊ. फुले आमचे पिता.